श्री गजानन महाराज बावन्नी. जय जय सद्गुरू गजानना रक्षक तूची भक्तजना. निर्गुण तू परमात्मा तू सगुण रूपात गजानन तू. सदेह तू परिविदेह तू देह असूनी देहातीत तू. माघ वद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी. उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रगट. बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावूनी ओठी. तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला. जानकीरामा चिंचवणे नासवुनी स्वरूपी आणणे. मुकीन चंदूचे कानवले खाऊन कृतार्थ त्या केले. विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा. मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा. त्यांचे काटे योगबले काढुनी सहजी दाखविले. कुस्ती हरीशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी. वेद म्हणूनी दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती. टाकळीकर हरिदासाचा अश्व शांत केला साचा. बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता. रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला. सुकलालाची गोमाता द्वाड बहुत होती ताता. कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी. घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निर्वी. दांभिकता परिती त्याची तू न चालवुनी घेसाची. भास्कर पाटील तो भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला वठला आंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करीतो दंडाला. सौडद येथील गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तपिती. पुंडलिकाचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथा समवेत केले भोजन अदृष्ट. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तूची पाठविला. कवरसुताची कांदा भाकर भक्षिलीस तू प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत.
बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावरी विरक्त प्रीती. बाप्पुना मनी विठ्ठल भक्ती स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे प्रेमाची ती खूण पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जना अनुभव येई. पडत्या मजुरा झेलियले बघती जना आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्रीवाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तांसी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारी नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातुनी पार करी. सदाचाररत सद्भक्ता फळ लाभे बघता बघता. भक्त बोले जय बोला गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय.